मित्रांनो आणि बंधू बहिणींनो, मी कासिम शेख, जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. सध्याला आपण लाईव्ह जुडलेले आहे. थोडंसं एक मिनिट फक्त मला द्या, थोडंसं हे व्हिडिओला शेअर करतो मी लाईव्हला लोकांच्या मध्ये. <clears throat> आपले व्हॉट्सअपचे ग्रुप पण आहेत, खाली नंबर दिलेले, तुम्ही त्या नंबरवरती पण संपर्क करू शकता. 2 मिनटं फक्त, लगेच एवढं शेअर करू आणि बोलायला चालू करू. एक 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 आपण जे काय असणार आहे ना परत फक्त 2 मिनटं द्या राव, सांगू आपण एक एक डिटेल सांगू. थांबा, जाऊ नका. एक एक आज आपण एक एक पॉइंट नोट करणार आहे. भरपूर बोलायचंय मला. परवीन, ओके, हॅलो सर, 15 ते ओके 15 लाखाच्या पेमेंट. सगळं बोलू आपण लाईव्ह मध्ये जुडा तुम्ही. बघा थोडस ताई दादा, हे जे लाईक बटन आहे ना त्याला तुम्ही दाबून घ्या. ताई दादा, हे जे लाईक बटन आहे ना त्याला तुम्ही दाबून घ्या. पहिला सगळ्यात आधी लाईक बटन दाबा. दाबलं का लाईक बटन? चॅनलला बघा, नवीन आले असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. आज टायटल मध्ये आपण काय काय शब्द वापरलेले आहेत ते बघा. रो हाऊस विकायचे आणि रो हाऊस रेंटवर पण द्यायचे, फ्लॅट असू द्या ते म्हणजे भरपूर अशा. आणि ह्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर मला असं वाटतं की भरपूर लोकांपर्यंत पोहोचावं. आता तुम्ही सपोर्ट म्हणजे केला नाही तर कसं काय आपण पोहोचणार लोकांपर्यंत? तुमचा सपोर्ट पाहिजे आणि तो सपोर्ट कसं काय, कॉल करून नाही, इथं लाईक बटन आहे आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचं, तर तुमचा सपोर्ट भेटलं तर आपण जी चर्चा करतो लाईव्ह ती हजारो लाखो लोकांपर्यंत पोहोचणार आहे. ताई दादा, आपल्याकडं भरपूर अशा प्रॉपर्ट्या मौजूद आहेत, ते विकायचे पण आहे, रेंटवर पण द्यायचे आहे. एक एक सगळं काही सांगणार आहे. बघा, मी कम्प्युटर नाहीये की एक बटन दाबलं तर झटपट एकदम फटफट फटफट बोलणार, थोडं वेळ लागतोच बोलायला.
आणि मी काही स्क्रिप्ट वाचून बोलत नाही. जे काय आहे ते फटाफट जे काय असणार आहे माझ्या माइंडमध्ये, म्हणजे कालपासून आजपर्यंत ओनर लोकांचे कॉल आलेले आहे, बरेचसे मित्रांचे कॉल पण येत राहतात की आमचं घर रेंटवर द्यायचं आहे, आमचा घर विकायचं आहे. तीच माहिती तुमच्यासाठी मी सादर करत आहे. फक्त एक रिक्वेस्ट असती की स्टार्टिंग पासून शेवटपर्यंत आपले जे लाईव्ह व्हिडिओ आहे ते तुम्ही बघत चला. मी सगळं काही एक एक महत्वाच्या जे गोष्टी आहे रिअल इस्टेटचे, घराचे बोला, जागेचे बोला, मी सगळं काही बोलायची तयारी ठेवलेली आहे. बघा, काही लोक येतात जातात, तर मी त्या लोकांना रिक्वेस्ट करणार आहे की तुम्ही बघा जे टायटल बघून आलेले की रो हाऊस विकायचा किंवा तुम्हाला भाड्याने पाहिजे, रेंटवर पाहिजे, तर तीच माहिती द्यायला इथं बसलेले. बरं, ज्यांना पण जुने घर, फ्लॅट किंवा रो हाऊस विकायचे असेल किंवा रेंटवर द्यायचे असेल तर त्या लोकांनी मला संपर्क करावे. माझा नंबर आहे 9028750499, म्हणजे 902875 0 माझा नंबर आहे. ते कमी केला आपण, तर नंबर माझा बॉक्समध्ये सुद्धा आहे, तुम्ही तिथून पण माझा नंबर घेऊ शकतात. बरेचशा प्रॉपर्ट्यांची माहिती आपले या चॅनलच्या व्हिडिओच्या मदतीने तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. आता काही लोक मला टायटल बघूनच फोन करतात, तर त्या लोकांना मी, त्या ताई दादांना मी सांगू इच्छितो की ताई दादा, सगळ्यांचे स्वप्न असतात घर खरेदी करायचे, जागा खरेदी करायचे, बरोबर ना? तर माझे पण स्वप्न आहे. आता मी एखादा माझ्यासमोर व्हिडिओ आला तर मी त्या टायटल बघून, आता त्या टायटलमध्ये काय लिहिलेलं असणार आहे की पुण्यामध्ये रो हाऊस विकायचा आहे किंवा इंग्लिशमध्ये असणार आहे की row house for sale in Pune, तर त्याच्यावरून काय अंदाजा लावणार का बोला तुम्ही. आता तो युट्यूबचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ स्टार्टिंग पासून शेवटपर्यंत मला बघायला लागणार आहे.
तेव्हा मला कळणार आहे की ती प्रॉपर्टी कुठं आहे. बरोबर आहे का नाही तुम्ही सांगा मला. बघा, यूट्यूबवरती आले ना व्हिडिओ प्रोफेशनल माझ्यासारख्या चॅनलवरती, तर तुम्हाला प्रोफेशनलच माहिती भेटणार आहे. आता बरेचशे लोकांनी रिअल इस्टेटचे चॅनल बनवले का, मला असं वाटतं की त्यांना का करोडो रुपयाचा फायदा होत असन का, महिन्याला 10-10, 15-15 लाख रुपये भेटत असन की त्या लोकांनी बघता बघता त्यांनी रिअल इस्टेटचे चॅनल बनवून टाकले. करतात ते लोक मेहनत, पण त्यांना कळायला पाहिजे की तुमचा जो काम आहे, जो धंदा आहे त्याच्यावरती बनवा ना. आता माझा जो काम आहे तो 30 वर्षापासून रिअल इस्टेटचं करतो, बरोबर ना? आणि त्याच काम धंद्यावरती हा यूट्यूब चॅनल उघडला मी. सांगा तुम्ही बरोबर केलं का नाही? माझा बिझनेसवरतीच हा चॅनल आहे. मी ह्या चॅनलवरती कुठलेच टाइमपासवाले व्हिडिओ टाकत नाही किंवा टाइमपास पण करायला येत नाही इथं. बघा ताई दादा, एवढे लोक बघतात पण किती लोकांनी तो लाईक बटन दाबला चेक करा तुम्ही. अहो लाईक बटन दाबा ना. आणि मला माहिती एवढे 5-5 10-10 लाख व्ह्यूज जातात एक एक व्हिडिओला आणि चॅनलला लोक सबस्क्राईब करत नाही आणि तो व्हिडिओचा प्रश्न मला विचारत बसतात. त्या व्हिडिओच्या इकडे लिहिलेलं असतं एक एक वेळेस की गुगल पे फोन पेनी मदत करा, पण लोक काही मदत करत नाही. आणि अजून एक, मला काल एक कॉल आला होता, 5 वर्षाचा जुना व्हिडिओ त्यांना भेटला आणि ते डायरेक्टली बोलले की तो काय बोलायचं त्यांना. आता मी त्यांना बोललो की साहेब जे तुम्ही बघितलं तो जुना व्हिडिओ आहे. ते मला डायरेक्टली बोलले की साहेब तुम्ही जुने व्हिडिओ पण ठेवतात तिथं, तुम्हाला डिलीट करायला तुम्ही का करत नाही? डिलीट करायला पाहिजे तुम्ही. अहो ताई दादा, हा यूट्यूब चॅनल आहे, हे आपल्या बोलण्यानी चालत नाही. इकडं जे आहे आम्ही यूट्यूब चॅनल बघा, एक हे यूट्यूब चॅनलवरती जे काम करतो ना त्या यूट्यूब चॅनलच्या हिशोबामध्ये काम करायला लागतो. जुने व्हिडिओ डिलीट केले ना तर जे दिसायचं ना मी तुम्हाला ते पण दिसणार नाही. इकडे जुने व्हिडिओ आपण डिलीट करून चालणार नाही.
हा एक मात्र खरं आहे की ज्या बघा तिकडे तुम्हाला नंबर भेटलं ना, तुम्ही मला विचारा ना तो घर आहे का नाही, मी देतो ना उत्तर तुम्हाला. पण तुम्ही असं बोलू नका की तो व्हिडिओ डिलीट करा. अहो खूप कष्ट करून तो मी उगीच टाइम बघा काही लोक मला कॉल करत असाल व्हॉट्सअप नंबरवरती, तर प्लीज कॉल करू नका. सध्याला लाईव्ह मध्ये आहे, याच फोननी लाईव्ह चालू आहे, जिथं व्हॉट्सअप चालू आहे तर तुम्ही तुमचे मेसेज करा मला व्हॉट्सअपवरती. म्हणजे ताई दादा कसं, एक तर चॅनलला ते लोक सबस्क्राईब करत नाही आणि जोरामध्ये बोलतात की तुम्हाला कळत नाही का, तुम्ही काय तो जुना व्हिडिओ ठेवलेला आहे. अहो साहेब, तो व्हिडिओ का ठेवला माहिती का? हा जाहिरात व्हायला चॅनल आहे हे लक्षामध्ये ठेवा. आणि त्याच जाहिरातमुळे तुम्ही माझ्याकडे भेटले आणि करंट जो विषय चालू आहे त्याच्याबद्दल आपण चर्चा करू ना, त्या प्रॉपर्टी बद्दल सांगतो ना. नाही सांगितलं तर बोला ना मला, मग मी एक एक डिटेल द्यायला तयार आहे. आता काही लोक हे पण बोलतात की साहेब तुम्ही फोन तुमचा बंद असतो, तुम्ही फोन उचलत नाही. तर बघा ताई दादा, मी शूटिंग मध्ये असलं ना तुमच्यासाठी मी प्रॉपर्टीची शूटिंग चालू असती आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलत असतो की मला व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा तुमची रिक्वायरमेंट, मी 100% तुम्हाला तिथून रिप्लाय देणार आहे. असं नाही की नाही देणार आहे, मी लय मोठा हा हे ते नाही. बघा आता पण कॉल करतात लोक, तर प्लीज कॉल करू नका. अहो मेसेज करा मला व्हॉट्सअपवरती. बघा तुम्हाला आवाज जात नसेल कदाचित, हे लोक जे कॉल करत बसलेले. ओके, मी एक रिक्वेस्ट करतो की प्लीज कॉल करू नका, व्हॉट्सअपवरती मेसेज करा. ताई दादा एक एक डिटेल, एक एक माहिती देण्यासाठी इथं मी येत असतो. भले मोठा व्हिडिओ असू द्या, म्हणजे जो रेग्युलर व्हिडिओ असू द्या किंवा लाईव्ह असू द्या, सांगत असतो मी प्रॉपर्टी बद्दलच माहिती देत असतो. आता आपल्याकडं रो हाऊस जे विकायला आलेले, जे 60 लाखाचा आळंदी मडकळ येथे तो रो हाऊस आहे, तो खूप भारी आहे. 1 गुंठा जागेमध्ये बांधलेले 3 BHK, आता 3 BHK कसं काय की खाली जे आहे म्हणजे दोन मजलीचाच आहे तो. आळंदी मरकळ येथे दोन मजलीचा रो हाऊस अर्जंट मालकाला विकायचे. खाली जे आहे 1 BHK आहे, सध्याला मालकांनी रेंटवर दिले. 8,500 रेंट मालकाला भेटतो, प्लस मालकाची बोरवेल आहे. मग कार पार्किंग त्यांनी दिलेली आहे. मग वरती गेलं तर वरती जिना आहे, स्टेरेज आहे, स्टेरेज. मग त्यावरती 2 BHK, मोठा 2 BHK ओनरनी बनवलेलं आहे. आता तो 2 BHK कसा आहे माहिती का? एक मास्टर बेडरूम आहे, एक कॉमन बेडरूम आहे. आता जो मास्टर बेडरूम आहे तर त्याला टॉयलेट अटॅच आहे, लेटरिन बाथरूम अटॅच वाला मास्टर बेडरूम आहे. मग त्यानंतर कॉमन बेडरूम म्हणजे साईडला टॉयलेट बाथरूम दिलेले आणि एक बेडरूम काढलेले त्यांनी, आणि एक गॅलरी आहे, हॉल आहे, किचन आहे, सगळं काही एकदम व्यवस्थित आहे. फक्त किंमत जी त्यांनी ठेवली 60 लाख रुपयाची किंमत ठेवलेली आहे. आणि ताई दादा त्याचा जो सातबारा आहे, खरेदी खत आहे, तर 11 लोकांमध्ये त्या जमिनीचं झालेलं आहे. पण ह्या घराचा तुम्हाला ते पेपर बनवून देणार आहे. जे काही पेपर बनणार आहे तर हे जे पेपर होणार आहे बघा, आळंदी मरकळ मध्ये हे 3 BHK row house दोन मजलीचे हे अर्जंट मध्ये विकायचे. डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये माझा नंबर दिलेला आहे किंवा माझा नंबर घ्या 9028750499. हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे बघा, 9028750499. मला व्हॉट्सअपवरती 60 लाख आणि आळंदी मरकळ हे मेसेज करा. तुम्हाला जायचं असेल बघायला तर मी तुम्हाला पाठवतो पुढं लोकेशन वगैरे देऊन, तुम्ही जावा एकदा बघा, आवडलं तर डील करा. कारण की एक वर्षाचा जुना हा रो हाऊस आहे, खूप सुंदर वातावरण आहे, परिसर आहे. ऑलरेडी त्याचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, व्हिडिओ गॅलरीमध्ये मौजूद आहे. फक्त एवढं आहे की आपण टायटलमध्ये आळंदी मरकळ लिहिलेलं नाहीये. प्रत्येक टायटलमध्ये इंग्लिशमध्ये row house for sale in Pune असे टायटल असतात, किंवा घर अर्जंटमध्ये विकायचे आहे दोन मजलीचे, असे काही आपण टायटल बनवत राहतात.
आता तसे टायटल नाही बनवलं तर काय करणार माणूस? त्याच्यामध्ये काय पण आपण मनासारखं लिहू शकत नाही ना. जे काय सिस्टम आहे त्या सिस्टमनेच आपल्याला काम करायला लागणार ना. ओके, बरेचसे लोक जे आहे रेंटवर भाड्याने घर सर्च करत असाल, रेंटवर घर पाहिजे तुम्हाला, तर मी तुम्हाला 2-3 लोकेशन सुचवतो. खूप भारी लोकेशन आहे, कदाचित तुम्हाला माहीत असेल नसेल, पण लोकेशन हे 3 लोकेशन सांगतो मी, खूप भारी आहे आणि एकदम चांगलं आहे. तिथं कॉर्पोरेशनचं पाणी भेटणार आहे तुम्हाला, आजूबाजूला मार्केट असणार आहे आणि सगळं काही सिटी एरिया पण जवळ असणार आहे. कुठं 5 किलोमीटर आहे, कुठं 8 किलोमीटर आहे स्टेशन. ओके, खूप आणि PMT ची सोय आहे सगळ्या लोकेशन मध्ये. हे तिन्ही लोकेशन मध्ये PMT बसची सोय आहे, अगदी दारापासून पण आहे आपल्या. एवढे भारी भारी लोकेशन आहे. तर ताई दादा, तुम्हाला ह्या लोकेशन मध्ये तुम्हाला रेंटवर घर पाहिजे असेल, बघा फ्लॅट पाहिजे का एखादा इंडिपेंडंट रो हाऊस पाहिजे, तर तुम्ही मला संपर्क करू शकता. नंबर देतो मी, पण आधी ऐकून घ्या की कुठला लोकेशन आहे, कुठला परिसर आहे. घर रेंटवर पाहिजे असेल तर पहिला आपण नागपूर चाळ, येरवडा नागपूर चाळ ह्या परिसरामधलं ऐकून घेऊ आपण. इथं तुम्हाला भारी भारी घर आहे, बॅचलर पोरं पण असले तर त्यांच्यासाठी पण खूप चांगला लोकेशन आहे. हा जो लोकेशन आहे पुणे एअरपोर्ट रोड नागपूर चाळ ह्या परिसरामध्ये आपल्याकडे 20,000 रुपये रेंट आणि 2 महिन्याचा डिपॉझिट असणार आहे. जो रेंट असणार आहे तो 2 महिन्याचा देऊन टाकायचा 20,000. मग त्यानंतर 15,000चा पण आहे किंवा 10,000 रुपये रेंटने पण आहे. फॅमिली असू द्या, बॅचलर असू द्या, सगळ्यांसाठी ह्या परिसरामध्ये रेंटवर इंडिपेंडेंट घर, टू व्हीलर पार्किंग आणि फोर व्हीलर पार्किंग सोबत पण तुम्हाला भेटू शकतो इथं. पण ते तुम्ही आल्यानंतर बघितल्यानंतर तुम्ही डिसाईड करू शकता. मग त्यानंतर आपण थोडंसं पुढे येऊ. अगदी एअरपोर्ट जो आहे ना 1च किलोमीटर राहतो इथून, 1च किलोमीटर. तुम्हाला कलवड माहिती आहे का? कलवड अजूनपर्यंत नाव ऐकलं का तुम्ही ताई दादा? तर ह्याच कलवडच्या परिसरामध्ये तुम्हाला 1 BHK असू द्या, 1 RK असू द्या, 2 BHK, 3 BHK, independent row house, flat, बंगला हे सगळं काही भेटणार आहे. आता तुम्ही मला संपर्क केल्या नंतर मला संपर्क केल्यानंतर तुम्ही मला सांगितलं की तुम्हाला ह्या बजेटमध्ये पाहिजे, कोणाला 10,000मध्ये पाहिजे, कोणाला 20 पाहिजे, कोणाला 30,000च्या रेंटवर पाहिजे असेल, भारी भारी घरं, फर्निचरवाला, fully furnished with AC, car parking वगैरे सगळं काही तुम्हाला ह्या परिसरामध्ये भेटू शकतो. कलवड एरिया ऐकलं अजूनपर्यंत ऐकलं नाही का? कोणी कोणी ऐकलं मला सांगा. कलवड एरिया ताई दादा खूप चांगला परिसर आहे. हा सेकंड परिसर झालं. मग त्यानंतर धानोरी, धानोरी चऱ्होली हे नवीन लोकेशन झालेले. दिव्या पाटील कॉलेज जवळच आहे इथून, खूप भारी लोकेशन आहे. आणि इथं पण तुम्हाला पाण्याची सोय असणार आहे. कॉर्पोरेशनचं पाणी दोन्ही ठिकाणी, दोन्ही काय मी तुमच्यासाठी तीन जे निवडले ना, तिकडं कॉर्पोरेशनच्या पाण्याची सोय आहे, PMTची सोय आहे. जे काय असणार, जे रिक्षा वगैरे काय ऍपवर असतात ना, त्या ऍपचं नाव माहीत नाही, त्या ऍपनी पण तुम्हाला फटक करून जे काय असतो घरपोच सामान वगैरे येतो. एवढं भारी लोकेशन आहे. अहो मार्केट वगैरे, लोकवस्ती वगैरे सगळं काही या परिसरामध्ये, तीन परिसरामध्ये. आणि तुम्हाला रेंटवर पाहिजे असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. आता नंबर घ्या, 9028750499, म्हणजे 9028750499. आवाज जोरामध्ये येतो का? माझा आवाजच तसा आहे, जोरामध्ये बोलायचं. काही काही लोकांना आवडतं, काही लोकांना आवडतच नाही एवढं जोरामध्ये बोललं. नाही येतो आवाज जोरामध्ये, जोरामध्ये हे माईक वगैरे लावलेलं कसं येतो? क्लिअर येतो ना आवाज? अहो मेसेज करा, आवाज क्लिअर येतो का एकदम? काय बोलायचं. हा बरं, आपण आता दुसरा जो आहे त्याची खूप जोरामध्ये आपली जाहिरात चालू आहे. रो हाऊस विकायचं आहे एका गुंठ्यामध्ये, Pune Solapur road, Pune Solapur road, Uruli कांचनमध्ये एका गुंठ्यामध्ये बांधलेले रो हाऊस आहे. एका गुंठ्यामध्ये बांधलेले हे रो हाऊस आहे. हे अर्जंट मध्ये विकाय आणि हे 45 लाखामध्ये विकायचे. हा स्पेशल काय आहे या रो हाऊस मध्ये विचारा.
विचारण्याच्या अगोदरच सांगतो की सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत, काही कोणाचं टेन्शन नाही. आणि ही जी जागा जी आहे गावठाण्याची जागा आहे, प्लस ग्रामपंचायतचं पिण्याचं पाणी सुद्धा येतो, पिण्याचं काय वापरण्याचं काय सगळे येतो. आणि त्यांनी वापरायला पाणी कमी पडलं तर त्यासाठी बोरवेल सुद्धा केलेली आहे. आता इकडे जे आहे खाली 1 BHK बनवले, वरती 1 BHK बनवले, 1600 स्क्वेअर फीटचा टोटल बांधकाम त्यांनी केलेले. जे 60 लाखाचं होतं ते 1800 स्क्वेअर फीटचा होता. ओके, आणि हे जे आहे हे 1600 स्क्वेअर फीटचं आहे. खूप चांगले बांधकाम केलेले त्यांनी आणि तुम्हाला अगदी परवडणार असे आहे, कारण की हे जे रो हाऊस आहे उरली कांचनमध्ये आहे, गावठाणची जमीन आहे आणि हे 45 लाखामध्ये विकायचे आहे. इथं लोन जे लोन होणार ना, आपण कर्ज मंजुरी कुठल्याही बँकेचे कर्ज मंजुरी त्वरात म्हणजे लगेच ताबडतोब होणार आहे, काही टेन्शन नाही. हे रो हाऊस पण खरेदी केले तर काही टेन्शनचं काम नाही, कारण की सातबारा सेपरेट आहे, खरेदी खत होणार आहेत, हातोहात खरेदी खत. हे चान्सवाले रो हाऊस आहे. मी एवढंच बोलणार आहे की ही आलेली संधी सोडू नका. ओके, माहिती आणि व्हिडिओ कसे वाटले मला सांगा तुम्ही. अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईबचा बटन नाही दाबला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा. भेटू आपण पुन्हा या आपल्या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.